नमस्कार मंडळी, मी अजिता. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती आणि त्याच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. भोगी शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, अशी मान्यता आहे. पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. भोगीच्या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी तयार केली जाते, जी खूप चविष्ट आणि पौष्टिक असते, ज्यामध्ये हरभरा, पावटा, घेवडा, वांग, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत आणि फ्लॉवर अशा भाज्या वापरल्या जातात. या भाजीला लेकुरवाळी भाजी असंही म्हटलं जातं. यासोबतच डाळ तांदुळाची खिचडी, वांग्याचं भरीत आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी हे सर्व उष्ण पदार्थ मुद्दामहून या थंडीच्या दिवसासाठी असतात, जे आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतात. या सणाचा उद्देश हाच असावा. या सणाच्या निमित्ताने हे सर्व पदार्थ आपल्या पोटात जातात, जे खूप शरीराला उपयुक्त असतात. या दिवशी मुद्दाम केसावरून आंघोळ केली जाते आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकले जातात. किती विचारपूर्वक आपली संस्कृती बनली आहे. हे सणवार कसे बरोबर त्या त्यावेळी येतात ना. मंडळी, भोगीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.